प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सोबत आहेत आळेगावचे माजी उपसरपंच विजयराव कुऱ्हाडे, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रवक्ते विजयराव कुऱ्हाडे. विजयराव कुऱ्हाडे सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पवार साहेबांसोबत राहिले, नंतर ते पुन्हा अजित पवारांकडे गेले, त्यांना तिकडं करमलं नाही. आता ते पुन्हा शरद पवारांच्या पक्षामध्ये परवा जयंत पाटील यांच्या सोबतीनं पुन्हा पवार साहेबांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. हे सगळ्या घडामोडी मागचं नेमकं राजकारण काय? त्यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि आता विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यासोबत ते असणार आहेत. कशा प्रकारच्या घडामोडी घडल्या? मधल्या काळात ते असं म्हणाले होते की नाही, शिवाजीराव आढळरावच विजय होणार. आता ते अजित पवारांच्या सोबत राहिलेले नाहीत, शरद पवारांच्या सोबत गेलेत. त्यामुळे त्यांना विजयराव कुऱ्हाडे यांना अमोल कोल्हे यांना विजय करावा लागणार आहे आणि तसं त्यांना म्हणावं पण लागणार आहे. आता बघूया सरांची नेमकी ही भूमिका कशामुळे बदलली, नेमकं काय घडलं, कुठं बिघडलं. सर नमस्कार.
नमस्ते वाणी साहेब.
सर, आपण आळेगावचे माजी उपसरपंच आहात असं मी म्हणालो, हे खरं का खोटं?
अगदी खरं आहे, कारण आजच आमचा राजीनामा आम्ही सभागृहामध्ये मंजूर करून घेतलेला आहे आणि आमच्या गाव परंपरेप्रमाणे आमच्या गाव बैठकीत जे ठरलं त्याप्रमाणे आपण शब्दाला जागून खरं वास्तविकता आमच्या 4 जणांना ते पद द्यायचं होतं सव्वा सव्वा वर्षानं, पण आमच्या एक भगिनी त्यांना त्या कालखंडामध्ये ते पद सर तुम्ही ठेवा किंवा अशी आमची चर्चा झाली होती, म्हणून आम्हाला सव्वा सव्वा करून असं 2.5 वर्षाचा मला कालावधी त्या ठिकाणी मिळाला. आणि तरी पण थोडा त्याच्यामध्ये 2-3 महिन्याचा एक्सेस पिरियड माझ्याकडं आला होता वाटायला. पण मग ह्या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवरती आणि आमच्या ज्या लोकांना शब्द आपण दिलेले आहेत ते पाळण्याच्या करता आपण तातडीने राजीनामा दिला आणि सरपंच साहेबांना विनंती करून तो आज आम्ही मंजूरही करून घेतलेला आहे. त्यामुळे आपण एक चांगली टर्म गावामध्ये आपल्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी कामकाजाच्या निमित्तानं केली, याचा आनंद मनामध्ये आहे. आणि अगदी स्वतःहून आम्ही सगळं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी राजीनामा देऊन आजच दुपारी तो सकाळी सभागृहात मंजूर झालेला आहे.
उपसरपंच पदाचा राजीनामा देण्याची ही तुमची दुसरी वेळ.
हो, पहिला शब्द पाळण्याकरता मला पहिल्यांदा तो राजीनामा द्यावा लागला होता, पण नंतर काही घडामोडी घडल्या की सर तुम्ही नाही, हेच घडलं होतं की आमच्याकडे काही भाग आहेत, समजा आगरमाळा आहे, लवणवाडी आहे किंवा काही असे गावाचे काही प्रादेशिक भाग पडतात, त्याच्यामध्ये समजा देवस्थानचं अध्यक्षपद असेल किंवा ग्रामीण मंडळाचं अध्यक्षपद असेल, अशी पदं विभागावर वाटली जातात.
काय घडलं होतं?
मग आमच्या भागामध्ये सर तुमचं पद राहू द्या, आमच्याकडं आहे हे पद, डेअरीचं पद आहे, आमचं असं थोडंसं एक ॲडजस्टमेंट गावातली असते आणि त्या निमित्तानं ती संधी मला पुन्हा सव्वा वर्षाकरता वाढवून मिळाली. आणि मी ती जाहीर पण त्यावेळी केलं होतं की मी राजीनामा दिला आहे, पदाचा मुक्त झालो वगैरे, पण लोकांनी ऐकलं नाही. त्यावेळी संधी मला वाढवून मिळाली, म्हणून मी आता नंतर माझा कार्यकाळ पूर्ण संपल्यानंतर तो राजीनामा दिला आणि तो मंजुरी करून घेतला.
आता हे फक्त उपसरपंच पदाचंच ठरलं होतं की सरपंच पदाचं पण ठरलं होतं?
नाही सर, वाणी साहेब, आमच्याकडे ओबीसीला आरक्षण असणारं उपसरपंच पद आहे. तर आम्ही जनरली काय करतो, ओबीसी मंडळी जी आहेत गावामधले त्यांनी ते ठरवावं असा आमचा संकेत आहे. आणि आपला
पहिल्या मीटिंगमध्ये काय ठरलं असेल ना?
हा, त्यांच्या सगळ्यांच्या मिटिंगमध्ये आम्ही इंटरफेअर करत नाही आणि आमच्या त्या गाव बैठकीत ती प्रथा पण नाही. त्यामुळे एकूण सगळा समाज आहे ओबीसीमध्ये मोडणारा, ती लोक तो निर्णय घेतात आणि त्यांच्यामध्ये ठरले.
सर, तुम्ही ज्यावेळेस मागच्या वेळेला उपसरपंच पदाचा राजीनामा दिला तेव्हा सरपंचांनी पण राजीनामा दिला होता?
नाही, त्यांनी नव्हता राजीनामा दिला कधीच.
तुम्ही दोघांनी पण दिले होते. आमची माहिती अशी कळते की बा आमदार बेनकेंनी सांगितलं बाबा थांबा.
नाही, आमदारांची अपेक्षा अशी होती की तुम्ही विधानसभेपर्यंत आणि थोडी आपली कामं येत आहे, निधी येतोय तोपर्यंत थांबा. पण लोकसभेच्या पूर्वी सगळा निधी आम्हाला बऱ्यापैकी मिळाला आणि थोडंसं आम्ही एक असं चित्र उभं राहायचं की सरपंच आणि मी एकाच आमदार साहेबांच्या सगळ्यासोबत असल्यामुळं निधीसाठी वगैरे आम्ही एकत्र आहोत. आणि त्या संदिग्ध वातावरणामध्ये माझा कार्यकाळ संपला होता, पण त्यांना वाटायचं की तुम्ही आमदारकीपर्यंत थांबा. हे थोडंसं त्यांचं आमचं मित्र म्हणून आव्हान आम्हाला होतं. पण मी त्यांना सांगितलं की मला तुमच्या विकास कामांसाठी जरी तिकडं जावं लागलं ते एका रात्रीमध्ये थोडा काय खूप याच्यामध्ये मानसिकता बदलून मला स्वतःला त्या त्रास झाला त्या गोष्टीचा, मनाला माझ्या वैयक्तिगत, की मी पवार साहेबांना सोडून जातोय. तर मला वाटलं आपण थोडंसं एका महिना दोन तलवारी घालण्यापेक्षा सरपंचांचं काम सरपंचाच्या जागी आहे, ते आणि आमदार साहेब मित्र एकासोबत काम करतायत, मला थोडं मोकळेपणानं काम करता आलं पाहिजे, आपला शब्दही पाळला जाईल, आपण पदाचा राजीनामा पण देऊ आणि साहेबांसोबत मुक्तपणानं काम पण करू. जाऊन जी घुसमट झाली होती, जे मला खूप त्रास त्याचा व्हायचा सगळ्या मनातूनच, की आपण आदरणीय पवार साहेबांना या वयामध्ये साथ देण्याचा जो संकल्प केलेला आहे तो आपण मोडला आहे, आपण एक घोडचूक केली आहे आणि आपण एकदम चुकीचं वागलो. माझ्या मनालाच माझं मन सगळं खात होतं. आणि मग मी थोडंसं फॅमिली घेऊन फिरायला गेलो आणि तिकडं आल्यानंतर विचार केला की आपल्याला जर याच्यामध्ये आयुष्यामध्ये इतिहास काही घडत असेल आणि साहेबांसोबत आपल्याला राहतोय हा आनंद मनामध्ये ठेवायचा असेल तर आपल्याला ती गोष्ट पाळावी लागेल. आणि म्हणून मी पुन्हा नव्यानं जयंत पाटील साहेबांच्या संपर्कामध्ये त्या निमित्तानं सगळं झालं. रोहितदादा पवार आमदार साहेबांचा त्यांचा मला फोन आला होता. नंतर रोहित पाटील तर माझ्या ऑफिसला आले होते आणि त्यांना सांगितलं की सर, आपण डे वनपासून तुम्ही साहेबांच्या सगळ्या सभा राज्यामध्ये अटेंड केल्यात आणि तुम्ही आम्हाला हा विश्वास तुमच्या बसत नाही आहे. म्हणलं साहेब ठीक आहे, मला नाहीच थोडंसं मनामध्ये गिल्ट फील होतं की आपण आदरणीय साहेबांना सोडून जातोय आणि काय काम पण सांगतो ते विकासाची कामं. ठीक आहे ना, आमदार साहेब विकास निधी आम्हाला गावाला दिलाय, सरपंचांनी ते सगळं करतात, आम्ही पण ते केले, पण त्या एकाच मुद्द्यावर निवडणूक नाही होऊ शकत. आणि आपल्याला तर प्रेम साहेब पवार साहेबांना व्यक्त व्हायचं, व्यक्त करायचं, निस्वार्थीपणे आपलं जगायचं. तर आपला कार्यकाळ पदा संपलाय, पदाचा राजीनामा होऊन जाईल, दुसऱ्याला संधी पण मिळेल, गावामध्ये मित्र म्हणून पण राहू, निधी आलाय तो गावामध्ये वाटप झाले त्याचं पण काम सगळं होईल आणि आपल्याला मोकळेपणानं आदरणीय पवार साहेबांसोबत काम करता येईल. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मी रिझाईन ऑलरेडीच ट्रिपला जायच्या आधी दिलं होतं, आज ती सभा लावली आणि त्यात मंजूर करून घेतलं आणि मी मोकळेपणानं आता
प्रश्न शिल्लक सर असा राहतो की तुम्ही जे मगाशी म्हणाले बाबा गावचा विकास करायचा, दोघं एकत्र नको, मग आपण जरा मोकळं होऊ, फ्री हँड मिळेल, परंतु <clears throat> तुम्ही सुरुवातीला पवार साहेबांच्या सोबत राहिले, नंतर मधल्या काळामध्ये तुम्ही अजित पवारांच्या सोबत गेले, तिथं तुमच्या काय आणाभाका झाल्या, अजितदादांनी बाईट दिली, तुम्ही त्यांना काहीतरी टर्म अँड कंडिशन टाकल्या होत्या, त्या पूर्ण झाले असतील नसतील झाले. आता तुम्ही एक जबाबदार पर्सन आहात, तुम्हाला कायद्याचं पण नॉलेज आहे, समाजामध्ये तुम्हाला चांगली मान सन्मान किंमत आहे. मी असं वारंवार करणं तुम्हाला पण फायद्याचं नाही आणि पक्षाला पण कुठंतरी धक्का बसतोय, पक्ष डॅमेज होतोय असं वाटत नाही?
पण असं वाटतं, पण माणूस ना तो चुकतो आणि ती माझी चूक आहे. मी अनेकदा जाहीरपणे सांगितलं, मला त्या दुसऱ्या दिवसापासून माझ्या मनात द्वंद्व सुरू होतं की मैत्री की राजकीय आपल्याला पवार साहेबांच्या निष्ठेचा विषय. एकदा वाटायचं की आमदार साहेबांना आपण साथ देऊया की बाबा चला आपण विकास कामांच्या जोरावरती आपण, पण मला ते अंगवळणी पडत नाही, मला त्याचा खूप त्रास होत होता. माझं काही आलटराव शत्रू होते आणि खासदार कोल्हेंचा मी एकदम घट्ट मित्र आहे किंवा मग किंवा ते माझे शत्रू आणि ते मित्र आहे, असं काहीच नव्हतं. उमेदवार उमेदवारांच्या जागी आहेत, त्यांच्यातले गुण त्यांच्या जागी आहेत, पक्षाची विचारधारा, साहेबांची परिस्थिती, राज्यातलं वातावरण, पवार साहेबांच्या कुटुंबातलं वातावरण आणि आपण घेतलेला जो काही रोल आहे ना तो, याच्यामुळे सगळी गल्लत माझ्या मनामध्ये झाली होती. आणि ती मी 8 दिवस ट्रिपला जाऊन आल्याच्या नंतर मी मनात निश्चय करून आलो, कुटुंबाशी बोललो, सगळ्यांशी बोललो आणि झालेली चूक घोडचूक जाहीरपणे मान्य करावी आणि अशी चूक होऊ नये म्हणून मी आमदार साहेबांना स्पष्ट सांगितलं की साहेब मला तुम्ही काही थांबू नका प्लीज, मैत्री आपल्या मैत्री जागेवर राहील, मला साहेबांसोबत जाऊ द्या, तुमचा राजकीय निर्णय तुम्ही घ्या, आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत, पण साहेबांना प्रेम व्यक्त करा ही संधी मला दौडायची नाही आहे, मला साहेबांसोबत राहायचं आहे, असं म्हणून मी निर्णय घेतला. चूक झाली ती झाली ना, मान्य केली आपण ती.
आता विद्यमान आमदार अतुल बेनके आणि तुमची मैत्री सर्वश्रुत आहे, मग आता मैत्री कायम ठेवून शरद पवारांचा गट का मैत्रीला तिलांजली?
मैत्रीला तिलांजली काय साहेब द्यायचे? वैचारिक मतभेद तुमचे पक्ष विचारधारेचे वेगळे असणं आणि मैत्री याच्यामध्ये फरक आहे ना. शेवटी आम्ही जीवाभावाचे मित्र आहोत. मला आठवतं की माझ्या ज्यावेळेला कोविडच्या कालखंडामध्ये मला ज्यावेळी असा त्रास झाला जास्तीचा, त्यांना कळालं तर मित्र म्हणून त्यांनी मला लगेच ज्युपिटर हॉस्पिटलला माझी सोय केली. त्यांनी काही कुठला राजकीय स्वार्थ ठेवून माझ्यावर मैत्री केली नाही. मैत्री मैत्री जागी आहे. इव्हन ते आमदार नसताना आम्ही ओला शेठ साहेबांचं, बेनके साहेबांचं काम करायचो, त्यावेळी आम्ही खूपच छोटे कार्यकर्ते होतो किंवा काय, पण त्यावेळची मैत्री आमची साहेबांवर असणारं प्रेम हे त्यांनाही माहिती आहे.
आता पुढे विधानसभेची निवडणूक असणार आहे, मग मैत्री पुन्हा जागी होऊन अतुल बेनकेंचं काम करावं लागेल.
आमचं म्हणणं असं आहे, आमदार साहेबांनी अजूनही पवार साहेबांच्या वाट्याने यावं. ठीक आहे, तुम्ही आता दादांबरोबर थांबा, निधी आणा, पण जसं लंके साहेबांनी ट्विस्ट केलं आणि सोय बघून ते आले, तुम्हाला असं काय करता येईल तर बघा, सगळ्यांना विश्वास घेऊन.
आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, आता तर बेनके येऊ शकत नाही, लोकसभा झाल्यावर विचार करू शकतात.
राजकारणात काही होऊ शकतं. म्हणजे समजा पवार साहेबांना इलेक्टिव्ह मेरिटचा कॅन्डिडेट हवा असेल आणि उद्या त्यांना तिकडं संधी नाही किंवा वातावरण लोकसभेचं जर असं निर्माण झालं, महाविकास आघाडीच्या बाजूने आहे आणि पुढचा कल दिसतोय, तर ही जागा आमदार साहेबांनी ठेवावी शिल्लक येण्याकरताची. म्हणजे आता ह्या माहोलमध्ये कुठेतरी स्फोटक बोलून नको तेवढं महाविकास आघाडीवर चर्चा करून टीका करून काहीतरी आजचा हाशा टाळ्या मिळवण्याकरता आपण जर केलं.
सर, आता वातावरण खूप पुढे गेलंय. तुम्ही सुद्धा तुमचे महाविकास आघाडीचे उमेदवार शोधायला लागले, सत्यशील शेरकर तुमच्या सोबत आलेत, माऊली खंडागळे शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांनी सुद्धा ठराव केला विधानसभेला ही जागा आम्हाला मिळावी. माजी आमदार शरद सोनवणे यांची पवार साहेबांची काही बैठक झाल्याचं समजतं. मागच्या आठवड्यामध्ये जयंत पाटील आपल्याकडे आले होते, त्यावेळी शरद सोनवणे आणि जयंत पाटलांची चर्चा झाल्याची माहिती बाहेर येते.
आणि सर कसं चर्चा काही घडू देत, एक तर गोष्ट आपल्या लक्षात ठेवावी लागेल, इलेक्टिव्ह मेरिटच्या माणसाला संधी मिळते. इलेक्टिव्ह मेरिट कुणी का असं नाही, शेवटी कुठलाही पक्ष सांगतो ना, कुठलाही पक्ष काय करतो, पहिले एक पॉलिसी ठरवतो ही जागा कोणाला आणि त्यात उमेदवार कोण.
आता या तिघात कोण कोण आहे?
ह्या घडामोडी आपण लोकसभेच्या 48 जागांच्या करता हे चाललेलं रणकंदन आपण गेली महिनाभर अनुभवले, टीव्हीवर पाहिलंय, प्रत्यक्षात पाहिले, उमेदवार निवडी करता जे होतं ते. आता 288 करता विधानसभेकरता जर ही महायुती महाविकास आघाडी अशीच राहिली तर प्रत्येक तालुक्यात अशी परिस्थिती येणार आहे. पण त्याच्याकरता निवडून येणारा उमेदवार जो आहे त्याला जो निकष लावायचा तो मेरिटनं कोण पुढे आहे. मग समजा महाविकास आघाडीमध्ये ही जागा पवार साहेबांनी सांगितलं की राष्ट्रवादी म्हणजे त्यांना म्हणजे आम्हाला सुटणार आहे त्या पक्षाला, तर तो उमेदवार कोण द्यायचा? तर पहिला चॉईस जाईल निष्ठावंताला इलेक्टिव्ह मेरिटचा, दुसरा जाईल निष्ठावंत नाही पण इलेक्टिव्ह मेरिटचा कॅन्डिडेट त्याला जाईल. ह्याच्यामध्ये काहीतरी ठरेल ना, त्यावेळी ती परिस्थिती निर्माण करणं, निर्माण होणं ही काळाच्या हातामध्ये आहे. येणारा काळ आपल्यासाठी संधी म्हणून जर उभा असेल तर तोपर्यंत पेशन्स ठेवणं आपलं काम आहे. आणि मला वाटतं आपल्यापेक्षा आमदार साहेबांना ते अधिक जास्त समजतं, म्हणून आपण त्यावर भाष्य करू नये. त्यांनी त्यांचं राजकीय जीवन कसं जगावं, कसे निर्णय घ्यावा हा त्यांचा भाग आहे. पण आम्ही मात्र प्रामाणिकपणाने सांगितलं की मला पवार साहेबांसोबत जायचंय, त्यासाठी मला कुठलीही ॲडजस्टमेंट करायची नाही. त्यामुळे मी माझा निर्णय घेऊन पुढे चाललो. आणि आता मला पवार साहेबांनी दिलेला उमेदवार कोल्हे साहेब आहेत, त्यांच्यासाठी ते निवडून येण्यासाठी जे काही करता येईल ते आम्ही प्रामाणिकपणे करणार. म्हणजे आमच्या आळे गावामधचा मूड असा आहे का एकूण असणारा जो शिवसैनिक आहे, एकूण असणारे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, एकूण असणारे राष्ट्रवादी पवार साहेबांना विचारणारे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांचा मूड आहे. आणि आम्हाला दिसते चित्र की माझ्याच गावामध्ये आम्ही त्यांना किमान 2 ते 5 हजाराचं लीड हे गाव देईल. कारण आळे फाटा हे मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे आणि ह्या गावामध्ये तुम्ही आता नेत्यांनी किती प्रभाव पाडायचा प्रयत्न केला तरी लोकांची मतं ठरलेली आहेत. मग त्याला अनेक कारणं आहेत. कोणाला मोदी नको आहे, कोणाला वाढलेले बाजारभाव नको आहे, कोणाला शेती धोरणाविषयी चीड आहे म्हणून ते नको आहे, कोणाला कोल्हे आवडतात म्हणून हवेत, कोणाला पवार साहेबांविषयी सहानुभूती म्हणून हवेत, कोणाला ठाकरेंविषयी सहानुभूती म्हणून हवेत, कोण परंपरेनेच काँग्रेसचा कार्यकर्ता.
ही झाली तुमची पॉझिटिव्ह बाजू, याला निगेटिव्ह बाजू पण आहे ना?
100% निगेटिव्ह बाजूंचा पण विचार आपण करतो ना, की ज्याच्यामध्ये समजा लोक बोलतात.
काय निगेटिव्ह मुद्दे कुठले आहेत? तुम्हाला काय वाटतं?
मला जे वाटतं एक्स्ट्रॅक्शन त्यामध्ये मी सांगतो की कोल्हे साहेबांनी जितका वेळ मतदारसंघात द्यायला पाहिजे होता तो दिला नाही.
हे तुम्हाला मान्य आहे?
हा, नाही ना दिला. दिला नाही म्हणजे का नाही दिला, त्याची कारण आपण त्याची कारणमीमांसा झाली पाहिजे. दुसरं म्हणजे कोल्हे साहेबांना निधी जो काही व्यक्तिगतरित्या जो खासदार निधी असतो तो वाटायला त्यांना मिळाला नाही, कारण कोविडच्या काळात निधीच ब्लॉक होते, खासदारांना फंडच नव्हते. त्यानंतरच्या काळामध्ये जे फंडिंग मिळालं 5-5 कोटीचं, त्यांनी ते वाटलं. त्याच्या टेंडर आता आपण पाहिलं काही म्हणजे प्रमा झाल्या तर टेंडरला आता आहे लास्ट शेवटच्या ज्या अर्थसंकल्पातले पैसे आहेत ते. आणि ठोस प्रकल्पासाठी त्यांची जी कल्पकता आहे, त्यांनी जी अतुल अमोलची जोडी म्हणून ज्यावेळी त्यांनी समोर आले, शिवसृष्टीचा बालसंस्कार सृष्टीचा प्रकल्प आणला, रोपवेचा विषय मांडला, भगवा झेंडा शिवनेरी विषय मांडला, कॉरिडॉर जे काही शिवशंभूचं करायचं त्याचा विषय मांडला, एकूण शंभू स्मारकाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारकाचं जे काही हे करायचं आपल्याला नूतनीकरण किंवा सुशोभीकरण करायचं किंवा परिसर विकास करायचा त्याचाच अजेंडा मांडला, इंद्रायणी मेडिसिटीचा विषय मांडला, त्यांनी वनौषधी निर्माण प्रकल्पाचा जो काही विषय आहे तो मांडला. नंतर लोकसभेमध्ये त्यांनी आवाज उठवताना खूप खूप राष्ट्रीय मुद्द्यांना हात घातला, शेती धोरणाचा विषय त्यांनी हात घातला, कांदा आंदोलनामध्ये हात घातला. त्यांनी ह्या केलेल्या बाबी, त्याची उपलब्धी, राहिलेली अपूर्णता, रस्ते बायपासेस असतील, बाह्यवळणं असतील, एलिवेटेड कॉरिडॉर असतील, ह्या सगळ्याची त्यांनी केलेली मांडणी ही लोकांपर्यंत कमी पोहोचली असेल किंवा नाही पोहोचली, पण लोकांमध्ये एक गोष्ट पोहोचली की ह्या सगळ्या स्थित्यंतरामध्ये म्हणजे ठाकरे साहेबांचा पक्ष फुटला, पवार साहेबांचा पक्ष फुटला, त्या सगळ्या घडामोडी लोकांच्या मनामध्ये कोरल्या गेल्या आहेत बारकाव्यानं. त्यात कोल्हे साहेबांनी काय भूमिका बजावली? हा, काल ते तिकडे गेले, दादांबरोबर भेटले, शपथविधीला होते, मग निर्णय त्यांनी घेतला.
चुकीचं काय?
मी सांगतो ना, निर्णय त्यांनी घेतला की मला पवार साहेबांबरोबर राहायचंय, मी शिवजन्मभूमीचा मावळा आहे, शिवनेरीचा मावळा आहे, मला स्वाभिमानानं जगायचंय, मला स्वाभिमाना बाणा ठेवून पुढे जायचंय. ह्या भावलेल्या गोष्टी लोकांना आवडल्यात ना. निर्णय चुकला नाही का त्यांचा?
ते मागच्या निवडणुकीत असं पण म्हणाले होते की मी जर निवडून आलो तर हे सगळं मालिका वगैरे मी सगळं थांबवेल.
नाही, त्यांना बघा, त्यांच्याकडं मालिका करण्यामागच्या दोन हेतू होते. ते म्हटले की मला मालिका थांबवायच्यात. ते बाकीच्या मालिका करण्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन लोकांसमोर उभं राहायचं असेल तर त्यांचा तो प्रयत्न होता.
हे सोयीचं उत्तर नाही वाटत.
नाही, छत्रपती संभाजी महाराज
ते काय म्हणाले होते की जर मी निवडून आलो तर या विश्वातनं बाहेर पडेल.
एक वाणी साहेब, आपले ऐका ना, आपलं हे नशीब नाही का हो? एक शिवजन्मभूमीचा एक कलाकार जो हाडाचा कलाकार आहे तो छत्रपती संभाजी आणि शिवाजी महाराजांचं पात्र उभं करतो आणि नव्या पिढीपुढे आदर्श ठेवतो. ही एक आपली ऐतिहासिक उपलब्धी आहे.
कोल्हे साहेबांचा सगळ्यांनाच अभिमान आहे, परंतु कोल्हे साहेब काही ही पहिलीच व्यक्ती नाही, अनेकांनी ही सगळी कामं केलीच ना.
नाही, शिवजन्मभूमीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये असा नट नाही झाला. बाकी कलाकार अनेक होतील, अनेक होतील. जी वाटायला, जी अभिनय करायला जो येईल ते लोक करतात.
लोकप्रतिनिधी म्हणून ते मतदारसंघाला कमी पडले हे मान्य नाही?
ते कुठल्या अर्थाने कमी पडले? तुमची ज्या अपेक्षा आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
अपेक्षा खोटे आहेत?
नाही, अपेक्षा खोट्या नाहीत, पण अपेक्षांना एक हे पाहिजे, काय पाहिजे, मर्यादा पाहिजेत की खासदारांना. आता बघा, माझ्या घरी कार्यक्रम होता, मी त्यांना इन्व्हाइट केलं होतं, ते येऊ नाही शकले. त्यांचा
सर, जागरण पूजेला सुखदुःखाला आपण थोडंसं समजू शकतो, पूजा आहे किंवा हे समजू शकतो, परंतु ज्या गावाने तुम्हाला मताधिक्य मिळवून दिलं, ज्या गावाने तुमची घोड्यावर मिरवणूक काढली, तुम्ही निवडून आल्यानंतर पुन्हा त्या गावात न जाणं कितपत योग्य?
वाणी साहेब, ही चर्चा माध्यमांमध्ये इतकी झाली.
खोटं आहे का?
नाही, खोटं नसू दे ना, मी ऐका ना, मला काय म्हणायचे, किती झाली हे सगळं स्वीकारून माझं एक मत बनलंय. मला पवार साहेबांवर राहायचंय, मला ऐका ऐका ना, मला मोदी साहेबांवर जायचंय, मला दादा अजितदादांबरोबर जायचं.
स्वतःचं कर्तृत्व नको?
ही मतं बनलीत लोकांची. बघा याला दहा भाव म्हणजे ही किनार कशाची, याला हे सगळं ऐकून ऐकून ऐकून
साहेब, भावनिक राजकारण आहे ना, भावनिक राजकारण किती दिवस आपण भावनिक करणार?
भावनिक नाही, आपल्या दारापर्यंत विषय आला.
मतदारसंघाचा विकास काय करायचा ना का का फक्त आपण भावनिक राजकारण करायचं, पवार साहेब पवार साहेब?
नाही, भावनेची धोरण नाही याला. आपल्याला याच्यामध्ये आपल्या दारापर्यंत विषय येऊन पोहोचलेत. महागाईचा विषय दारात आलाय, असुरक्षितचा विषय दारात आलाय. कशाचा असुरक्षित आहे बघा तुमच्या जीवनामध्ये.
नाही, तुम्ही अगोदरचा विषय शिल्लक ठेवला. कोल्हे साहेब मतदारसंघात फिरले नाही, निवडून आले त्या गावात गेले नाही, किंवा जायला हवं होतं की नाही?
आणि साहेब किती काळ मिळाला त्यांना जायला?
5 वर्ष.
नाही, 3 वर्ष.
का अगोदरचे 2 वर्ष कुठे गेले?
कोविडमध्ये गेलं, कोरोनामध्ये.
म्हणजे कोविडमध्ये लोक फिरत नव्हते,
त्यांनी कोरोनामध्ये जे काम केलं ना साहेब, ते रेकॉर्ड तुम्ही बघा. त्यांनी लोक सभेमध्ये आवाज उठवून एका औषधाची किंमत जी देशामध्ये इतकी मोठी होती ती त्या गोळ्यांची किंमत कमी करून घेतली. फार मोठा फायदा देशाचा झाला. दुसरा कोणाचा फायदा झाला? त्यांच्या टीमनं टोटल लसीकरणामध्ये फार मोठं काम केलं आहे, हे मान्य करायला लागलं आपल्याला. त्यांनी कॅम्प घेतला, ठीक आहे, तो रोज नाही उपलब्ध होऊ शकला आपल्याला, पण 6 मतदारसंघामध्ये 6 जे काही विधानसभा क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये त्यांनी जे जे योगदान देता येईल त्या कोविडच्या काळामध्ये दिलं. इवन त्या मंचरमध्ये, अवसरीमध्ये, अवसरीच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कोविड सेंटर ज्यावेळी मोठं उभारलं गेलं त्यावेळी त्या सगळ्या मिटिंग्स किंवा त्या प्लॅनिंगमध्ये होते. आणि त्याच्याही पलीकडे जाऊ नाही होते ना, त्यांचा सहभाग होता असं नाही.
ऑनलाईन होते.
त्यावेळेला काही कोविडचे बंधन होते म्हणून ते नाही प्रत्यक्ष नसतील काही लोक याच्यामुळं, म्हणजे काही बंधनामुळे नसतील, काही काही लोक विसीद्वारे असतील, असू देत ना, पण त्यांचं प्लॅनिंग त्यामध्ये होतं. आणि एक अभ्यासू खासदार आहे, उच्च शिक्षित खासदार आहे, त्यांचं फिरणं कमी पडलं म्हणून ते लायबल नाहीत असं नाही म्हणता येणार.
साहेब, कोल्हे साहेबांच्या वक्तृत्वाला सॅल्यूट आहे, त्यांच्या नेतृत्वाला सॅल्यूट आहे, कर्तृत्वाला ते कुठंतरी कमी पडतायत, मतदारसंघात फिरत नाही. लोकांची जी अपेक्षा आहे का ज्या माणसाला आपण निवडून देतो त्यांनी किमान 5 वर्षात एकदा आमच्याकडे यावं, एवढी अपेक्षा करून नये का?
आणि साहेब तुम्ही जर पाहिलं ना त्यांच्या विधानसभेतल्या बैठका, म्हणजे जुन्नर, शिरूर, आंबेगाव ह्या सगळ्या प्रश्नांकरता त्यांनी अजितदादांकडे किती बैठका घेतल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये, बघा ना, रेकॉर्ड काढा तुम्ही, मला माहिती ना. त्यांनी दिल्लीमध्ये अनेक नेत्यांच्या घेतल्या बैठकांनी दिलेलं पत्रव्यवहार, त्यांनी संसदेमध्ये केलेलं काम, त्यांनी जिल्ह्यामध्ये DPDCमधून आणलेला फंड, त्यानंतर त्यांचा खासदार फंड नसताना पण त्यांनी वडू तुळापूरला जा तुम्ही आजही जवळजवळ 8 कोटी, 15 कोटी, 12 कोटी असे रस्ते, 22 कोटी असे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे त्यांनी त्या वडू तुळापूरच्या परिसरामध्ये केलेत.
काम नाहीच केलं असं कसं म्हणतील तुम्हाला? 100% त्यांनी काम.
अहो, त्यांनी काम केलं नाही हा मुद्दा बाजूला, मतदारसंघात जनतेमध्ये जायला हवं होतं की नाही ही जी लोकांची माफक अपेक्षा आहे त्याच्यावर तुम्ही काय बोलत नाही.
जाहीर ना, ते नाही फिरले, आम्ही म्हणतो ना नाही फिरले ते.
त्याचं काही दुःख खेद
नाही ना, पण आज पवार साहेबांना साथ द्यायची ना. आज देशामध्ये चित्र वाईट आहे, आपल्या बाजूला नाहीये. आज देशामधली परिस्थिती आपल्या विरोधामध्ये आहे. आज देशामधला तुम्ही बघा, काल गुजरातची बातमी आहे, तिथं सगळं समाज आहे त्यांच्या मोदींच्या विरोधामध्ये उतरलेला आहे. तुमचं जे जाट आणि वरचा जो राजपूत समाज आहे तो सगळा उतरलेला आहे. पंजाबचे शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. बंगालमध्ये काय, पश्चिम बंगालमध्ये काय परिस्थिती बघा. दक्षिणेकडचे राज्य काय म्हणतायत बघा. तुमचं मध्य प्रदेशामध्ये जेवढं मॅन्डेट होतं त्याच्या आता किती टक्के जागा घटतायत ते बघा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.